अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
माणसाला नाद पाहिजे हो, हा, पण नाद तुम्हाला दुसराच आहे.
झापुक झुपुक झापुक झुपुक टापटप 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 नुसते ठोके विषय ओके. झापुक झुपुक झापुक झुपुक चिन टपाक डम डम झापुक झुपुक झापुक झुपुक चिन टपाक डम डम झापुक झुपुक झापुक झुपुक चिन टपाक डम डम झापुक झुपुक झापुक झुपुक चिन टपाक डम.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एकोणाने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इंस्टाग्राम टॉपिकवरती आजचा व्हिडिओ जे ते एकदम कडक पद्धतीने झाला आहे. तर बाकी व्हिडिओ तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला समजणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आजचा व्हिडिओ आता एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या व्हिडिओवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, जर आता आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तर तुम्हाला अलाइट मोशन ओपन केल्यानंतर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि मेन बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचा. आपल्या डिस्क्रिप्शन दिला आणि त्याला छोटासा पासवर्ड दिला आणि पासवर्ड तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये शेवटमध्ये तुला तुम्हाला कुठेतरी भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, अशा पद्धतीने बीट ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावर तुम्हाला फर्स्ट पशी आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक बॅकग्राऊंडला इमे इमेजेस ॲड करून घ्यायचा. तो हा वाला इमेज मी नाही ॲड करणार, तर बाकी हा वाला इमेज इथे ॲड करून घेऊया. नंतर तुम्हाला काय करायचं, समोर इथे आल्यानंतर या इमेजेसला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओढून झाल्यावरती या इमेजवरती तुम्हाला टच करून ब्लेंडिंग ऑन ऑपोसिटीमध्ये जाऊन तुम्हाला याची ऑपोसिटी जी आहे ती तुम्हाला पन्नास पर्सेंटेज करून घ्यायचं मित्रांनो. पन्नास पर्सेंटेज झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, समोर पण येऊन जायचं मित्रांनो. समोर आल्यानंतर सात पॉईंट दोनपासून इथे प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून तुम्हाला दुसरा इमेज कोणता पण ॲड करायचा. ब्लेंडिंग ऑन ऑपोसिटीमध्ये जाऊन याच्या ऑपोसिट तुम्हाला अशा पद्धतीने काहीशा पन्नास पर्सेंटेज ठेवून घ्यायचं मित्रांनो. इथून पण तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आठ पॉईंट तेवीसपासून, म्हणजे इथे पण दोन टेक्स्ट पेन जे असणार आहे डायलॉगवाल्या आणि समोर पण एकदम स्टार्ट पोझिशनपासून पण येथे डायलॉग पेन जे आहेत. तर इथून डायलॉग पेन जे आपण इथे ॲड करून घेऊया. तर अशा पद्धतीने हा डायलॉग पेन जे इथे ॲड केलेला आहे. तर कांगणे सरांचा जो डायलॉग असणार पेन जी बनवलेले बनवले आहेत मित्रांनो, आपण काय विषय नाही. तर इथे ॲड करून झाल्यावरती इथून पण तुम्हाला सात पॉईंट दोन पशी यायचं मित्रांनो, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तर अशा पद्धतीने हे पण टेक्स्ट पेन तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी इथे ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता एकदम खतरनाक आणि टेक्स्ट पेन झालेलं आहे. तर इथे ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला कसं आता तीन पॉईंट एकोणीसपासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून जे काही तुमच्या मॉडेलची इमेज ॲड करायचे ते मित्रांनो अशा पद्धतीने इमेज ॲड करून घ्यायचे चार पॉईंट पाचच्या रेशोमध्ये व्यवस्थित पद्धतीने. तर मी इथे पटापट जे ते आपण इथे इमेज ॲड करून घेऊया. तर इमेज ॲड करायची प्रोसेस तर तुम्हाला माहीतच असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं, इथे प्लस वरती टच करून मीडियामध्ये झाल्यानंतर तुम्हाला फोटोवरती सिलेक्ट करून अशा पद्धतीने ॲड करून ॲडजस्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर बघू शकता समोरच्या बाणाच्या एरो जाऊन या आल्या ट्रिम करून घ्यायचं मित्रांनो. तर अशाच पद्धतीने जेवढे पण तुमची इमेज असतील ते मी इथे ॲड करून घ्यायचे. तर मी इथे पटापट जे ॲड करून घेतो मित्रांनो.
ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने आपण जे जे थोडेसे इमेज ॲड करून घेतले. बाकी इकडे तुम्ही शेवटपर्यंत इमेज ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो तुम्हाला करायचं इथून इमेज स्टार्ट होते तिथे प्लस आयकॉन आणि इथे आल्यानंतर इथून एक शेप ॲड करायचं मित्रांनो. शेप ॲड झाल्यावर याला फिल स्क्रीन करून तुम्हाला काय करायचं, कलर अँड फिलच्या ऑप्शनवरती जाऊन येथे तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन याचा जो व्हाईट कलर जे ते वरती घ्यायचा मित्रांनो आणि ब्लॅकवाला खालती घेऊन टाकायचा. अशा पद्धतीने आपला शॅडो इथे क्रिएट करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे केल्यानंतर मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने या व्हाईटवाल्यावरती टच करून मधातल्या ऑप्शन जाऊन याचा जर ट्रान्सपरंट करून घ्यायचं मित्रांनो. करून झाल्यावरती मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायचं. ॲड झाल्यावरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आता समोर यायचं मित्रांनो, जिथे आपला डायलॉग असते समोरच्या त्यावरती टच करून मधातल्या ऑप्शनवर जाऊन याचा जे दोन दोन पार्ट करायचं मधातल्या ऑप्शन जाऊन आणि जो काय आपल्या टेक्स्ट पेजवरती येतील मित्रांनो पा ब्लॅकवाला तो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा. डिलीट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं आता इथून येथे प्लसमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं, फर्स्टपासून तुम्हाला काय करायचं इथून बॉर्डर पेज ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो इथे ॲड मी करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने ॲड झाल्यावरती मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं. ॲड झाल्यावरती बघू शकता आपण इथे व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घेतलं. तर बाकी तुम्हाला बॅक येऊन जायचं, सेकंड फुट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन झाल्यावर तुम्हाला काय करायचं, टेक्स्ट पेजवरती टच करून इफेक्टमध्ये थ्रेडवर जाऊन कॉपी पुट करून घ्यायचं मित्रांनो. कॉपी पुट झाल्यावरती मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये वापस येऊन जायचं मित्रांनो. इथे आल्यानंतर मित्रांनो टेक्स्ट पेजवरती टच तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आणि दुसऱ्या टेक्स्ट पेजवरचं इफेक्ट जायचं आणि इथे पेस्ट इफेक्ट करायचं मित्रांनो. करल्यानंतर समोर येऊन जायचं मित्रांनो. समोर पण दोन्ही पेज असणार आहे, त्या पेजवरती टच करून तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं. करून झाल्यावरती मित्रांनो तर सिम्पली बॅक होऊन जायचं. बॅक आल्यानंतर सेकंड बोट पुन्हा ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो फर्स्टवाल्या इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. इथे ओपन झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, समोर यायचं म्हणजे जिथून इमेज स्टार्ट होतील तिथे यायचं मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला इथे यायचं तर पाच पॉईंट नऊ पशी यायचं. इथून जे छोटे छोटे इमेज येतील मित्रांनो ते छोटे इमेज तुम्हाला इथून अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने छोटे छोटे इमेज तुम्हाला पेस्ट करायचे. तुम्हाला सिम्पली डायलॉग पेजपर्यंत पेस्ट करायचे म्हणजे सात पॉईंट दोन पासून पेस्ट करायचे. नंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्याचं सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावर तुम्हाला मित्रांनो सेकंड फोटोवर टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. आपल्या मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर इथे काय करायचं, आता समोर यायचं मित्रांनो, जिथून आपली आपली इमेज स्टार्ट होतील म्हणजे तीन पॉईंट एकोणीस पाशी आल्यानंतर तुम्हाला त्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट करायचा. फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. इथून जे तुम्हाला चार इमेज पेस्ट करायचे म्हणजेच तुम्हाला पाच पॉईंट नऊपर्यंत चार इमेज पेस्ट करायचं आहे. समोर यायचं मित्रांनो. समोर आल्यानंतर text pen text pen जी एंड होतील तिथून इमेज स्टार्ट होतील मित्रांनो. यातून पण तुम्हाला चार इमेजेस पेस्ट करायचे मित्रांनो. सलग सलग तुम्हाला चार इमेजेस पेस्ट करायचे इथपर्यंत. मग बाकीचे दोन इमेज हावाले सोडून द्यायचे मित्रांनो. हावाले दोन इमेज सोडून द्यायचे, नंतर चारवाले इमेज पेस्ट करायचे, दोन इमेज सोडून द्यायचे. ही प्रोसेस तुम्हाला शेवटपर्यंत करून घ्यायची. करून झाल्यावर ती सेकंड बोट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन झाल्यावर ते थर्डवाल्या फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर sec sorry main bitmark project open करून घ्यायचं मित्रांनो.
आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथून सलग आपण चार इमेज पेस्ट केलेले आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपण दोन इमेज बॅक दिले होते, ते सेम साईजचे, त्या दोन्ही इमेजला तुम्हाला काय करायचं, पेस्ट इफेक्ट करायचं, म्हणजे आपला थर्डवाला इमेज पेस्ट करून घ्यायचं, म्हणजे इफेक्ट पेस्ट करायचं थर्डवाला. तर अशा पद्धतीने दोन इमेज पेस्ट करायचं, एक मोठा इमेज बॅक द्यायचा, नंतर समोर येऊन जायचं. नंतर इथले जे काही मोठ्या फोटोच्या समोरचा दोन इमेज येतील मित्रांनो, ते दोन इमेज अशा पद्धतीने पेस्ट करायचं. तुम्हाला बीटमध्ये समजत असेल, हे दोन इमेज पेस्ट केल्यानंतर मोठा बॅक द्यायचा. नंतर इथून काय करायचं, दोन पेस्ट करायचा, मोठा बॅक देऊन अशा पद्धतीने शेवटपर्यंत करून घ्यायचा. करून झाल्यानंतर बॅक आले तर सेकंड इफेक्ट ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यानंतर फोर्थवाला इमेजवर टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून बॅक घ्यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर मेन बीट मार्क प्रोजेक्ट open करून घ्यायची. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता जर काही मोठी इमेज आपण बॅक दिली होती त्या मोठ्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे जे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो अशा पद्धतीने. तर एकदम खतरनाक पद्धतीने इथे अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट करायचे मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मोठे मोठे इमेजेस. तर त्यास काय नाही, तीन चार फोटो आहेत मोठेवाले, ते करून घ्यायचे. करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे यायचं म्हणजे तीन एकोण तीन पॉईंट एकोणच्या बीट आल्यानंतर इथून एक टेक्स्ट पी एन जी दिली आहे एकदम खतरनाक पद्धतीने सज सजनी नावाची मित्रांनो. तो पी एन जी छोटीशी करायची मोटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आणि एक नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन हिला व्यवस्थित पद्धतीने इथे सेंटरला सेट करून घ्यायचं. सेंटरला सेट केल्यानंतर तुम्हाला आपण जे काही ब्लॅक शॅडोचे पार्ट केले होते मित्रांनो, तिथून तुम्हाला लगेच या टेक्स्ट पी एन जी पण करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने मधातल्या ऑप्शन जाऊन स्प्लिट करून घ्यायचे, तर मधातला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने बघू शकता एकदम खतरनाक आणि जबरदस्त पद्धतीने आपलं जे स्टेटस क्रिएट होऊन गेलेलं आहे मित्रांनो. तर बाकी तुमचं पण स्टेटस क्रिएट होऊन जाईल मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही स्टेप वापरून केलं असेल तर. तर काही विषय नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे टॉपिक टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटू का नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.